नमस्कार, Swabhimani news चॅनलच्या बातमीपत्रात आपले स्वागत. धुळे तालुक्यातील शिरूर येथील विकास सोसायटीच्या चेअरमनपदी गुलाबराव कोतेकर यांची निवड. धुळे तालुक्यातील शिरूर येथील विविध कार्यकारी सेवा सहकारी सोसायटीची निवडणूक बिनविरोध झालेली असून आज रोजी चेअरमन व व्हाईस चेअरमन पदासाठी निवडणूक प्रक्रिया पार पडली. यात चेअरमनपदी गुलाबराव कोतेकर तर व्हाईस चेअरमनपदी भैयासाहेब गुलाब पटेल यांची बिनविरोध निवड झाल्याने ग्रामस्थांनी जल्लोष साजरा केला. दरम्यान सुरेश भूषण कोठे, पंढरीनाथ पाटील, दीपक देवरे, दीपक कोतेकर, योगेश गायकवाड, भाईदास पाटील, भिका गुंजाळ, रुक्माबाई चव्हाण, लताबाई पाचोरे, मनीषाताई पाटील, अनिल कोतेकर, राजू भोई, दिगंबर गजरे आदींची देखील संचालकपदी निवड झालेली असून त्यांचा देखील कार्यालयात सत्कार करण्यात आला.
सन दोन हजार पंचवीस ते तीससाठी शिरूर विद्युत कार्यकारी सेवा सोसायटीचे इलेक्शन एकोणावीस तारखेला पेपर भरायचं व चार तारखेला माघार होती, बिनविरोध झालं. बिनविरोधमध्ये आमचे पंधरा सदस्य बिनविरोध आ- आ- निवडून आले. चेअरमन व्हाईस चेअरमन इलेक्शन होतं. खेळीमेळीच्या वातावरणात चेअरमन म्हणून कोतेकर गुलाब धोंडो आणि व्हाईस चेअरमन म्हणून पटेल भैयासाहेब गुलाब मिळा यांची निवड झाली आहे. हो, यापुढे आम्ही संस्थेची भरभराटीसाठी सगळ्यांची मदत घेऊन कार्य करू.
लिमिटेड शिरूर या संस्थेच्या सन दोन हजार पंचवीस ते तीस या कालावधीसाठी चेअरमन व व्हाईस चेअरमन पदासाठी निवडणूक घेण्यात आली आहे. सदर संस्थेच्या सन दोन हजार पंचवीस ते तीस या कालावधीसाठी चेअरमन पदासाठी कोतेकर गुलाब धोंडू यांनी एकमेव अर्ज दिल्यामुळे त्यांना बिनविरोध निवडणूक करण्यात आली. त्याचप्रमाणे व्हाईस चेअरमन पदासाठी पटेल भैयासाहेब गुलाब यांचा एकमेव अर्ज आल्यामुळे त्यांना बिनविरोध झाल्याचे घोषित करण्यात आले.